तर आजच्या बुलेटिनमध्ये पहिलीच बातमी येते म्हणजे राजकीय वर्तुळातून. कॅफेत नाही तर घरी जाईन असं म्हटलंय खासदार Sanjay Raut यांनी. अमित ठाकरेंच्या कॅफेवरील वक्तव्यानंतर संजय राऊतांचं हे विधान आहे. आमच्यासाठी कॅफे नाही तर ते दुसरं घर आहे असं खासदार Sanjay Raut यांनी म्हटलंय. पुस्तक पाठवलं तसाच प्रस्ताव देखील पाठवा असं अमित ठाकरेंनी विधान केलेलं होतं. तर संजय राऊतांकडून अमित ठाकरेंचं कौतुक देखील करण्यात आलं आहे.
तिचा पण प्रस्ताव येऊन सांगा ना. मीडियाद्वारे काय बोलताय? पुस्तक पाठवलं ना, तसं मित्र असतील तर घरी या, आमच्या कॅफ आमच्या कॅफेटेरियामध्ये का कॉफी प्या.
अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलेलं आहे. गोड मुलगा आहे. जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहेत. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो आणि फार छान ते त्यांची हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवंय मग? होईल ना. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाही आहे, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.